मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका आणि आपला देव मित्रांनो, देव बकासूर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर मित्रांनो, श्रीनाथ केसरीमध्ये मित्रांनो चौथ्या क्रमांकाचा मानकरी असा आपला देव बकासूर मित्रांनो. उद्या होणाऱ्या पाच तारखेचं मित्रांनो वडकी येथे होणारे हिंद केसरी किताबाचं मैदान आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका देव बकासूरची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक एकोणतीस तास क्रमांक सातवरती निघालेली आहे मित्रांनो. आणि असं म्हटलं जातं की मित्रांनो देव बकासूरचा पहिरा असणार आहे मित्रांनो स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा मित्रांनो. मित्रांनो, जर ही जर गाडी पुन्हा एकदा एका जोट्यात आली तर खूपच सुंदर असं स्पीड लागू शकतं मित्रांनो.